आतापर्यंत तर घरी सर्व माहीत पडलं असेल, आईला, बाबाला, आजीला, दादाला. मी अजूनपर्यंत घरी पोहोचली नसेल, सर्वांना माहीतच पडलं असेल की मी कुठे गेली, काय केलं. मला तर आता एवढी शरम वाटत आहे, एवढं खराब वाटत आहे माझ्या मनाला. मी आईबाबाच्या डोळ्यात डोळे टाकून बोलू शकेल की नाही कधी आता? मी काय तोंड दाखवेल त्यांना? मी काय तोंड दाखवेल त्यांना? एकीकडे माझे आईवडील, एकीकडे माझं प्रेम. आदित्यजी सोबत मी लग्न नाही केलं असतं तर नेहमी त्यांच्या आठवणीतनी आणि त्यांच्या प्रेमात राहिली असती. आणि दुसऱ्या मुलाशी माझं लग्न झालं असतं त्याला मी ते इज्जत देऊ नसती शकली, कारण की मी प्रेम तर आदित्यजीसोबतच केलं आहे. खरा मनापासून, खरा वचनापासून, तन मन धनपासून मी आदित्यजीसोबतच प्रेम केलं आहे. तर त्या मुलासोबत मी अन्याय झाला असता. अजयजीसोबत लग्न केलं असतं तर त्यांच्याशी अन्याय झाला असता ना. मी मनापासून त्यांना माझा पती निवडू नसते शकले. पण मी कोणाला सांगत असती, कोणाला सांगत असती? मी आयुष्यभर बिन लग्नाची राहिली असती, पण आदित्यजीच्याच नावानं राहिली असती. पण मला कोणी राहू दिलं नसतं. अशा सिच्युएशनने मी काय केलं असतं? मला या गोष्टीचा विचार येत होता. आता मी केलं तर लग्न केलं आदित्यजीसोबत, माझे आई वडील एक्सेप्ट करतील की नाही काय माहिती. कसं करू माय, मी कसं करू आता? देवा परमेश्वरा, प्लीज मदत कर माझी.
अरे रागिनी, हे रागिनी.
आदित्यजी बोला, काय माहीत आहे?
अरे रागिनी, तू अजून चेंज केलं नाही का? हं, ही साडी वगैरे काढून ठेवायची होती ना. खूप दगदग झाली सकाळपासून. हं, आपण तिथे बाहेर लग्न केलं मंदिरामध्ये, तिथून घरी आलो, मग शांतापूजाकडे परत गेलो, तिथून परत घरी आलो. हं, मग त्यानंतर गृहप्रवेशची तयारी झाली. जा ना, कपडे वगैरे बघ, ज्वेलरी वगैरे काढून ठेवलीस तू. हं, साडी वगैरे काढून ठेवून दे ना.
हो आदित्यजी, हो.
रागिनी, तू खुश नाही ना माझ्याशी लग्न करून? तुझ्या चेहऱ्यावरती खुशी दिसत नाही आहे जे दिसायला पाहिजे. मी तुला नाराज तर नाही केलं ना तुझ्यासोबत लग्न करून? कारण की मला माझ्या प्रेमाची जाणीव झाली. माझ्या प्रेमाने मला माझं प्रेम मिळवून दिलं. तुझ्यावरती खरोखर खूप प्रेम करतो रागिनी मी. हं, मनाभावापासून प्रेम करतो. हं, तुला या गोष्टीचा खंत तर वाटत नाही आहे की तू तुझ्या आईवडिलांच्या लपून लग्न केलं माझ्यासोबत? पण रागिनी, माझ्यावर पण मजबुरी होती. मला लग्न करायचं होतं तुझ्यासोबत आणि तुझ्या आईवडील मानले नसते. हं, तुझे आई बाबा दादा बिलकुल मानले नसते, कारण मी तुझा तुझ्या घरच्यांचा खूप अपमान केला.
हो हो, बरोबर बोलले तुम्ही आधीजी. ते तर आहेच ना. हं, ते तर आहेच. माझे घरचे बिलकुल मानले नसते या लग्नाला, स्वीकार दिला नसता कधीच. ही गोष्ट मला पण सुद्धा माहीत होती. पण आदित्यजी, मी पण तुमच्या बिना राहू शकत नसती. आता मला या गोष्टीची खंत वाटत आहे की मला माझ्या घरच्यांच्या दूर राहा लागणार आहे. आता ते मला कधी एक्सेप्ट करतील की नाही, मला कधी समजतील की नाही. हं, त्यांना माहीत पडलं असेल की मी तुमच्याशी लग्न केलं. आज घरी तर झालंच असेल ना. मी डायरेक्ट कॉलेजमधून तुमच्यासोबत पळून आली. आता पळून आलेल्या मुलीचं काय भाग्य असते? हं, सासरची लोकांनी एक्सेप्ट केलं तर चांगलं, नाही ते सासरचे लोक पण आता आत्याबाई पण राग आहेत आपल्यापासून. त्यानंतर माझ्या आईवडिलांचे एक्सप्रेशन, ते काय विचार करतात माझ्या बरातनी, मला तर हे काहीसुद्धा माहिती नाही आहे. मला तर खूप भीती वाटत आहे आणि असं वाटत आहे ते काय रिॲक्ट करतील माझ्या या, म्हणजे मी लग्न केलं लपून तुमच्यासोबत, तर त्यांच्यासमोर जायची पण माझ्यात हिंमत नाही आहे. मी सामना कसा करेल आईचा, बाबाचा, दादाचा? काय बोलेल, काय बोलेल त्यांना मी?
रागिनी, चिंता नको करू. हां, जे समय आहे की नाही, जो वेळ आहे ना, वेळ हे सर्व काही पूर्ण करून देत असतो. तू काळजी नको करू. आज ना उद्या तुझे आई वडील पण आणि माझी आई पण तुला तुझ्या चांगल्या स्वभावाला समजून घेतील, तुझ्या मनाला समजून घेतील ते. तू काळजी करू नको. आज ना उद्या तू त्यांची मुलगी आहे. हां, मुलीपासून किती दिवस ते रागवतील? तू काय गलत फैसला थोडा घेतला. तू तुला प्रेम करणारा जीवनसाथीचा संघ चुनला. ज्या प्रकारे मी समजलो गोष्ट आहे त्या प्रकारे तेही समजतील. आपला जुळाघोळा हा वरून लिहून आलेला आहे. रूप, रंग, वेशभूषा याला काही व्हॅल्यू नसते. हं, खरं प्रेम, माणसाची माणुसकी आणि माणसाचे विचार हेच माणसाला श्रेष्ठ बनवतात. आणि असा श्रेष्ठ जीवनसाथी मला भेटला म्हणून मी खूप भाग्यशाली आहे, मला असं वाटते. रागिनी, तुला कोण समजते, कोण तुला समजत नाही, मला या गोष्टीची काही घेणं नाही आहे. कारण की मी तुझा पती आहे आता, मी तुझा स्वीकार केला आहे. तुझ्या हर गोष्टीचं ख्याल ठेवणं हे माझं काम आहे आता आणि मी ते करेलच, मी नक्कीच करेल. कोणी तुझा तिरस्कार करो, कोणी तुझा राग करो, पण तुझा नवरा तुझ्याशी प्रेम करते ना, याच्यापेक्षा काही हवा आहे का तुला? राहिला प्रश्न तुझ्या आई वडिलांचा, ते तुझ्याशी आज ना उद्या बोलतीलच ना. वेडी आहे का? मुलगी आहेस त्यांची तू.
Ragini, Archu, welcome to home Ragini. मी तुझी जेठानी योगिता ताई.
Thank God वहिनी तुम्ही आल्या. हां, दोन्ही वहिनी आल्या माझ्या. अर्चना वहिनी, तुम्ही तुमच्या बहिणीला समजून सांगा, सॅड होत आहे. हां, काय विचार करेल म्हणते आई बाबा, दादा, आजी काय विचार करेल? हां, टेन्शन घेते खूप. मी म्हटलं काय विचार करतो, आता घेतलं ना आपण, लग्न केलं, आज ना उद्या तेही मान्य करतील, त्यांना पण भेटायला जाऊ आपण.
रागिनी, मी तुला सांगते, हां, जे झालं ते झालं. आता बघ, मी लव्ह मॅरेज केलं, मला एक्सेप्ट केलं की नाही म्हटलं? हां, केलं का नाही? काकांना पण एक्सेप्ट केलं, काकूंना पण एक्सेप्ट केलं. तसंच असते. हां, माझ्यासोबत एक महिना बोलले नाहीत. आता मी तर त्यांची समजा पुतणी होती, तू त्यांची मुलगी आहेस, तुझ्यापासून लाडाची आहेस खूप तू काकूची आहे. आणि काकू किती दिवस नाराज राहणार तुझ्यापासून? हो गं बाई रागिनी, हे काही फार काळ टिकणारं नसते. हां, आई बाबा आहेत ते शेवटी तुला एक्सेप्ट करतीलच. थोडे नाराज होतील किंवा तू त्यांना सांगितलं नाही काही नाही, हां, अशा सिच्युएशनमध्ये लग्न केलं, पण हे जास्त काळ टिकून राहत नसते. ते आईबाबा आहेत, आईबाबाला प्रेम येतेच लेकरावरती. जाऊ दे आता ते, हां, जे झालं ते झालं, पण मी खूप खुश झाली बाबा. <laughs> माझं स्वप्नच होतं की देवरजीचं आणि तुझं लग्न हो. मी खूप माझ्या मनात इच्छा ठेवल्या होत्या. फक्त एक गोष्टी नाराज झाले मी, मला तुमच्या लग्नामध्ये लो चली मैं अपने देवर की बारात लेके लो चली मैं असा डान्स करायचा होता, पण तुम्ही लोक दोघांनी पण पूर्ण मनात होऊन टाकले. भाऊजी, तुम्ही व्यवस्थित नाही केलं. धूम धडाक्यानं आपण बारात घेऊन गेलो असतो, पोरावाले होतो ना. <laughs> अर्जुन, तू पण ना. आता कसं हसू आला? आता तुम्ही लग्न झालं, रागिनी, आता हे लग्न झालं, आता काही राहिलेलं नाही आहे. आता एवढा विचार नको करू ना, बिलकुल एवढा विचार नको करू. जे झालं ते झालं आता. हां, आता काय आहे, नवीन जीवाची सुरुवात आहे. हं? हा, लग्न झालं, गृहप्रवेश झाला, तुझ्यासाठी बघ साडी आणली मी. तू काही सामान वगैरे आणलं नसेल ना, एवढी हवी खाली साडी घालून झोपशील का? हां, मग त्यानंतर आता उद्या मी साड्या वगैरे काढते. हां, नाही तर मग देवरजी नवीन आणून देतील सर्व.
हो हो, उद्या मी जातो, शॉपिंग करायला जातो. पेटीकोट, त्यानंतर रेडीमेड झांपर आणि त्यानंतर नवीन साड्या सर्व रागिणीसाठी आणतो. आता लग्न आम्ही असं केलं पळून तर काय आता ना कपडा ना काही. डायरेक्टच अचानक म्हणजे लग्नाची साडी घेतली मी आणि डायरेक्ट अर्चीला मंदिरात नेलं आणि लग्न करून टाकलं. माझे 2-3 मित्र घेऊन, त्यांनी लग्न लावून दिलं, डायरेक्ट घेऊन मी रागिणीला घरी आलो. आता एवढ्या लवकर काय होणार? रागिणी, तू काळजी नको करू, उद्या मी सर्व आणतो.
हो हो बापा, हां, उद्या म्हटलं पहिली रसोई पण करायची आहे रागिणीची. रागिणी, उद्या बघ, उद्या पहिली रसोई पण आहे. आता सध्याची ही हलकी फुलकी साडी वेअर करून घे. हां, खूप थकली असेल, दमली असेल तू, छानपैकी बस, तुझ्यासाठी जेवण वगैरे आणते मी. हां, जाऊन जेवण वगैरे आणते. नाही नाही ताई, राहू द्या ना, मी येते ना. अहो नवरीन बाई, तुम्ही कामं करू नका म्हटलं आता. हां, उद्या म्हटलं तुम्हाला तुमच्या घरी जावं लागणार आहे, आई बापाला म्हणावं लागणार आहे, त्यानंतर पूजा होणार, त्यानंतर तुमच्या दोघांची मस्त प्रेमाच्या गोष्टी होतील, माष्टी होतील. आता कामं काय करू नका, 8 दिवस भुलून जा, आम्ही हाव ना करायला. हो हो देवरजी, हां म्हटलं उद्या म्हटलं तुम्ही रागिणीला घेऊन पण जा हां घरी. मग तिकडून आले की रसम तर रसम पण होऊन जाणार, काका काकूच्या दर्शन पण होऊन जाणार, त्यांच्याशी बोलणं पण होऊन जाणार. मग तिकडून आले की आपल्या घरी पूजा वगैरे होईल, त्यानंतर तुमचं मग आम्हाला हा रूम वगैरे सजावं लागेल. <laughs> प्रेमाच्या गोष्टी होतील तुमच्या.
वहिनी तुम्ही पण ना मजा नका घेऊ बाबा माई, मजा नका घेऊ आता. हा
अहो कायची मजा, जे खरं आहे ते सांगत आहे बापा मी. हां, मग आता उद्या तुम्ही जासाल नाही का काका काकूच्या घरी, जासाल नाही का रागिणीच्या आई वडिलांच्या घरी, माझ्या घरी, माझ्या माहेरी? हां, रागिणीला माहेरी तर जावं लागणार आहे ना. हां, ते रसम पण आहे. आता काका काकूला लागेल तर मी पण येणार आणि प्रेमजी पण येते तुमच्यासोबत. हां, कारण की आम्ही पण काही दोन गोष्टी समजून सांगू. काळजी करू नका, जे होईन ते ठीक होईन. रागिणी, ही घे साडी. हो, मग आता हनीमून वगैरेला पण जावं लागेल ना. हां देवरजी, काही ना काही प्लॅन तर केलाच असेल देवरजीने माया.
काय वहिनी तुम्ही मजा घेऊ राहिले का माई?
<laughs> मग आता म्हटलं दिराची मजा नाही घ्या तर कोणाची घ्या म्हटलं मजा, दिराचीच मजा घ्यायला लागेल की नाही? हं, का गं रागिणी? आता मी कायच बोलू म्हटलं, देवर भावजाईच्या <laughs> नात्याच्या मधात कायच बोलणार मी. रागिणी चल तू फ्रेश वगैरे हो, हे साडी वेअर कर, हां, आणि हात तू स्वच्छ एक आंघोळ करून घे, तर हात पाय तोंड धु, मी जेवायला आणते तुझ्यासाठी. रागिणी हे साडी घाल आणि सकाळी बघ बरं लवकर उठायचं. हं, लवकर उठून पूजा करायला लागेल नाही, आणि पहिल्या रसोईमध्ये तुला काही ना काही बनावं लागणार आहे. हो हो अर्चू, ठीक आहे ना, चल मग लवकर हां फ्रेश होऊन जा, मी जेवण घेऊन येते. हो हो बरं बरं. भाऊजी चला मग सगळ्या आमच्या. हां सोडून द्या थोडंसं रागिणीला एकटं,
बापा बापा, हा एकटो म्हणजे मी काय करू राहिलो?
भीती वाटते आम्हा आमच्या बहिणीले.
वा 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 वा, हा लग्न झालं आता. हा तुमची बहीण नाही राहिली ते आता माझी बायको झाली.
आता बापा भाऊजी चल हो माय, चल चल.
रागिणी तू आता फ्रेश होशील?
हो आता फ्रेश होऊन येते ना, साडी दिली ताईनी, हे खूप हॅवी पण आहे, हे चेंज करून घेते ना.
तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है.
लाखों है मगर तुमसा यहाँ कौन हसी है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है.
अरे रागिनी, रागिनी.
तुम्ही मला जाऊ द्या बरं, मला फ्रेश होऊ द्या. तुम्ही फ्रेश होऊन आले ना, ताई आणखी कल्ला करेल मला. <laughs> प्लीज आदितीजी, मला परेशान नका करू.
अरे यार रागिनी, ऐकतो.
नाही, जा जा, तुम्ही बाहेर जा, मला फ्रेश होऊ द्या, जा. दादा वगैरे बाहेर वाट पाहत असतील तुमची. मला जेवण वगैरे करून सकाळी लवकर उठावं लागणार आहे. ताईनं सांगितलं ना, सकाळी पूजा वगैरे पण करावी लागणार आहे. पहिली रसोई आहे माझी. मी फ्रेश होते आणि लगेच येते. तुम्ही जा बरं प्लीज, मला परेशान करू नका.
अरे यार, आता तू बायको झाली माझी.
हो, माहिती आहे मला, पण मला तुम्ही फ्रेश होऊ द्या. जा जा प्लीज आदित्यजी.
अरे यार रागिनी.
नाजूक आहे हे सर्व तुझ्या वजन झालं. हा, तुझ्या वजन झालं. हे असे फालतू शर्ता कुठून आल्या काय माहीत तुला. हे ते पोरगं म्हटलं, आदित्य माय पोरगं रागिनीचं तोंड नव्हता पाहायला मंजूर झाला होता. हा, तोंड पाहायला तो मंजूर झाला नव्हता. हे सगळं म्हटलं ता उठून उभं केलं. हा नाजूका, हे रागिनी या घरात जी आली ना सून बनवून, हे सर्व त्या वजन झालं, तुझ्या वजन झालं हे. हे कायले दिलं चॅलेंज, कायले दिलं चॅलेंज? प्रेमाची जाणीव त्याच्या मनामध्ये ता भरून दिली त्या रागिणीसाठी. हे काळ्याचा आणि गोळ्याचा भेद आहे, धमका आहे, जीवनसाथी आहे, तर तुम्ही काऊन सोडलं दादा रागिणीले? हे ते गोष्ट त्याला ढासून गेली. हे आणि त्याला ते समजून गेली गोष्ट. हे खरं प्रेम काय असते तर सगळं तुझ्यामुळे झालं नाजूका, सगळं तुझ्यामुळे झालं.
अरे यार, त्याच भानगडी आहे का आई? काय लावलं होतं तमंग टमंग ते एकच घरानं? जाऊ दे ना आता. सांगतो माईले, हा अक्कलचा पता ना पक्कलचा पता. हं, लावलं तिने घरानं, आता लावलं नाजूकाच्या मागं. नाजूकानं म्हटलं म्हणून त्यांना लग्न केलं, नाजूकानं म्हटलं म्हणून त्यांना लग्न करा. हा, तुला समजलं नाही का कमला वहिनीनं काय म्हटलं? हा, कमला वहिनीनं म्हटलं जुळा घोडा हा वरून लिहून येत असते, ज्याच्या नशिबात जो लिहिलं असते तो त्या नशिबात येऊन पडते. याच्यात काय झालं मग? हं? आणि काय रोग घेऊन राहील तुला आता? जे झालं ते झालं आता. आता काय घेऊन राहिली गोष्टी काढून राहिली डबल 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 डबल. त्या झालं ना लग्न, हं, झालं ना सगळं चांगल्यानं, आली ना सून चौथी तुले घरातली सून आली ना, तुझं पोरगं खुश आहे आणि तुझ्या घरातला सगळा परिवार खुश आहे. मग काय राहिलं, मग काय राहिलं?
खुश सगळे दिखावा आहे, सगळा खुशीचा दिखावा आहे. लोकांना अश्किन घालते ना मातोंडात नाही म्हटलं. हा, एवढा खूपसुरत पोरगा आहे, एवढी डोंबडी पोरगी फसाक, डोंबडी फसाक. माझ्या घरात एवढा डोंबडा कोणीच नाही आहे. हं, लेंडार व्हीन जनपत व्हीन तशी डोंबडी झाली तर कुठे खपू मी जनपत अशी? हं, डोंबडी फटक जनपत कुठे खपू म्हटलं. हं, ते डोंबडी रागिनी, माझ्या पोरगा एवढा सुंदर हिरो, हँडसम मॉडेल, आणि ते पाहिले खरसुटल्या तोंडाची. हं, तोंड ना म्हणून तिचं नाक ना नक्षा सुंदर. हे डोंबडी फसक नाही रे, फक्त केस लंबे आहेत आणि लंबी लचकी आहे. अजून काय आहे तिच्यात मी? हे मला तिथे कोणत्याच अँगलला पसंत नाही आहे. सगळ्या नाजुकीच्या वजन झालं, सगळे नाजुकीच्या वजन झालं.
आई बापा मा मला नको फसू बाई ना, मा मस्त की नको मारू सगळ्यांचं. हां, मला नको फसू त्या गोष्टीत नाही म्हटलं. म्या काय म्हटलं नाही त्या दादाला लग्न कर म्हणून. हा, म्या म्हटलं काय विचार जाऊन नाही तर मी कोणाला काही बोलली नाही लग्न करा का नका करू. हा, मला काय दोष देऊ नका. त्या आदित्य दादा ते बायको त्याच्या मनानं भरून आणली. म्या फक्त म्हटलं की तुम्ही काहून नाही केलं म्हटलं लग्न दादा, मला तुम्ही ॲडवाईस दिले ना लग्न करत्या पोरासंग, माझा प्रॉब्लेम आहे तो, म्हणलं तर करत्या पोरासंग लग्न. तो माया लायक नव्हता, झाडा जुडा दणकट डुनकट तो पोरगा माया बिलकुल लायक नव्हता तो. हां, त्याला काही पर्सनॅलिटी नाही, काही बॉडी नाही. मला एकदम हँडसम मस्त बॉडी बिल्डरवाला पोरगा पाहिजे होता. हां, चांगला धष्टपुष्ट पण बॉडी. आणि तो किती थडकडला पोरगा. हां, धोंड पाहिलं त्याचा कसं उंदरासारखं, कसा दिसून राहिला तो गंदा गुंदा. हट बाबा, एवढा पचकलेला मी करू केलं सगळं लग्न. मग आता मला आदित्य दादा म्हणवले आला की त्या पोरासंग लग्न कर, हां त्या पोरासंग लग्न कर. मग जेव्हा आदित्य दादानं त्या रागिणीसंग प्रेम केलं होतं, रागिणीने मधात सोडलं, मग म्या काय गलत केलं? हां, म्या तर माया बचाव केला ना. तुमचं तुम्ही पहा मग काय आहे तर. मला नका सांगू बाबा, मला काही आहे पिछाटात ओढू नका, मला काय गुंतागुंतीत टाकू नका. नाही आता आज बात म्हटलं तर म्हटलं, मला डबल म्हणू नको बाई ना तू. हं, मला नको म्हणू तू की हिच्या वजन झालं हिच्या वजन झालं. माझ्या वजन काही झालं नाही, फक्त म्या पक्षपात न करता म्या खरी गोष्टीचा मुद्दा उचलला. हा, मग मुद्दा त्याला ठसला आणि त्याला वाटलं असेल, वाटलं असेल त्याच्या मनाला काहीतरी. हा, मग मी काय करू त्याला? तर माझ्या काय दोष? म्या थोडं म्हटलं लग्न कर, म्या नाही म्हटलं कुठेतरी म्हणून द्या मला की मी आदित्य दादाला म्हटलं म्हणून की त्या रागिणीसंग लग्न कर. फक्त मी प्रश्न उचलला आणि त्या प्रश्नाचं उत्तर धुंडत बसला आणि लग्न केलं तर त्याचा डिसिजन आहे. आदित्य दादानं म्हटलं, म्या काय नाजुकाचं ऐकलं नाही, फक्त माया मन मने जागृत झालं, मला खऱ्या खऱ्या प्रेमाची ओळख झाली. आता झाली असेल बहिणा तिला ओळख, तर मी काय करू? मला नको बोलू मा तू, बिलकुल बोल नका. हां, सगळे जण मागा लागले ते लग्नासाठी त्या, आणि त्या पोरासंग लग्न कर, त्या पोरासंग लग्न कर. मा मागायला लागले होते, मा मागा कोणी लागलं नसतं ना, आदित्याला बोलावलं नसतं ना तर म्या काही म्हटलं नसतं. हा, तुम्हीच बोलावलं, ओटा रेटान गोटा घेतला तुम्हीच.
अरे बा, कोण केलं, यानं केलं, त्यानं केलं, धमक्यानं केलं, टमक्यानं केलं, आता जे झालं ते झालं ना. ते नवरा बायको खुश आहे तर आपण काल नाराजगी म्हणवता? हा आई, जाऊ दे ना. हा, जाऊ दे आता, काय बोलू नको, एक्सेप्ट करून घे रागिनीले, त्याच्यात काय आहे? हो हो, जाऊ दे ना आता, जाऊ दे ना. हा, जाऊ दे, एक्सेप्ट करून घे तिले.
हां हां, मी कशी काय ॲक्सेप्ट करू? हं? त्या कमला मी समजलं का मला? आणि त्या कमळा कमलीचं चोंबड्या तोंडाची, हा, तिचं काय काम आहे? जाई पाहिलं मग पोरीच्या आत नाही घुसडते, नाही करीन माई पोरी माणसं लगन, नाही करणार माय पोरगं. आली मोठी तोऱ्यानं, हं, तिला म्हणून द्या, ते समजून सांगून द्या. आता मी मान ठेवीन नाही, जेठानी शिंदे तिची. हं, सासूनं सांगितलं, सासूनं सांगितलं, आमच्या सासूनं सांगितलं, असं केलं ना तसं केलं, हेडगाव ते निरा म्हणले भादरा भादरापणा करतं. माया लेकराच्या मधात बोलायचं त्याचं काहीच काम नाही कमलीचं.
मग एवढा आहे तर बोलली काऊन नाही तू? कमला वहिनीसमोर बोलली काऊन नाही? मागं काऊन फट्या फोडवली आमच्या मागं? इकडं फटाय नको फोडू ना, तिथं फोडायचं ना कमला वहिनीसमोर, तिथं काऊन नाही बोलली वा? हा, तिथं काऊन नाही बोलली? हे, जाय मग, कमला वहिनी आहेतच, बोलला मग भांडणं कमला वहिनी संग, हॉलमध्ये बसेल जाय.
फालतूचल्या तोंडाची फालतू आहे ते. हां, कमली फालतू आहे. हां, बोलून माझ्या तोंड काय खराब करत नाही मी. हं, आता पोरगच माझ्या वनवास निघालो, थै थै करणारं निघालो तो आदित्य. तिला काय बोलून आता फायदा? हं, तिला बोलून काय फायदा? माय माय जनपदच खोटी निघाली, तर मी तिला काय नाही बोलू? हं, मला जे करायचं ते करीन. मला ॲडवाईस देऊ नका तुम्ही, असं कर निर्मला का तसं कर. हां, मला कोणत्या ॲडवाईसची जरूरत नाही आहे. मी स्वतःच एक महा ॲडवाईस आहो, मी स्वतःच एक मोठी हुशार बाई हाव. मला नाही गरज कोणाच्या ऐकायची. तुमचं तुम्ही काम करा. तर हा स्वागत करा अजून. हां, गृहप्रवेश आला असेल अजून 360 दिवे लावा पुऱ्या घरावर, गच्चीवर लावा. हां, मी तर म्हणतो एक सप्ताह घोषित करून द्या. हा, पुऱ्या गावाला जेवण वाटा हप्ताभर. हा, की माझ्या घरी सून आली, रागिनी सून आली, डोंबडी सून.
आई जाऊ दे ना, जाऊ दे आता. हां बाबा चला बरं, हां चला बरं, चला बाहेर बसा. आईच्या नाही नका लागू. हां पोरगी नवीन आली नवरी घरात नाही, चांगलं नाही वाटत तर रागिणीला ऐकू गेलं तर. हां जाऊ दे, चला बाबा. भैतार तोंडी.
हो हो, बैता तोंडी मी. हा, तुमच्या भले तोंड चांगले आहेत ना. अरे वा, मस्त मजा आहे. हं? मला वाटलं बुढी सुधरून जाईल, बुढी काय सुधारली वाटते. नाजूकावर सगळ्या ब्लेम करू राहिली, नाजूका मायावर ब्लेम करू राहिली. सगळे हे आपसातच चालू आहे यांचं. आता अशा बैत्या गंग्यामध्ये हात तर धुणं माय काम आहेच. हं? हात तर माया धुणं कामच आहे. उर्मिला जे म्हणतात मला. आता पण मी कशी आग लावतो, हां, कशी आग लावतो, कशी आयडिया देतो. रागिनी, तू या घरात सुखी संसार करू शकत नाही. तो बहीण तर माझ्या नाकात दम आणला होता, तू आली का? हं? हे रागिनीच्या योजना, माई बहीण आलीस त्या घरात नाही. हं, मा बहीणचा पट्टा कट करून हिनं पट्टा जोडला का? ते पत्ते नाही काढून फेकले नाही म्या, तर नावाची उर्मिला नाही उर्मिला. सांगा बरं बाई, आत्या बाई, कसं निरा म्हटलं. मला तर पाहुणं विचित्र वाटत आहे बापा. हं, असा व्यवहार तुमच्या संग करणं मामाजीला पण शोभा देत नाही. हं, मामाजीला शोभा देत नाही असा व्यवहार करणं. हां, आता तुमचं मन दुखलं नसेल का? कोणत्याही माईले अधिकार आहे आपल्या पोरासाठी सुंदर पोरगी आणण्याचा. कुठे रागिनी, कुठे आदित्यजी. हां, तुम्हाला या घरात समजून घेतच नाही आत्याबाई कोणी. सगळे बहिणं लय खुश आहेत. हां, ते हे पाहा ना, मोठी आत्याबाई म्हटलं. हं, मी तर चुपच बसली. तोंडात एक शब्दही बोलला आपण तर कमला मोठ्या आईला काही शोभत नाही बापा आपल्या घरात ना घुसळणं. हां, बाबा बी सपोर्ट करतात, वहिनी करू करू, वहिनी करू करू. हां, मोठे बाबा बी सगळे त्यांच्या ऐकूनच गुणगान गाऊ राहिले. आणि दोघी महाराणी मस्त, हां, पिवळी साडी घेतली, आपल्या बहिणीला अंदर रूममध्ये आली गेली, मस्त गुडू गुडू हशी मजाकचे आवाज येऊ राहिले. योगिता ताई बी काही कम नाही म्हटलं. हां, पहा ना, मी तुमच्या रूममध्ये आली, नाजूका तुमच्या रूममध्ये आली, आम्ही तुम्हाला समजायला आलो आणि त्या मस्त महाराणी हसी मजा का टिटोला चालू आहेत. हां, उद्या पहिली रसोई आहे, हे असं आहे, ते तसं आहे, मस्त गप्पा गोष्टी करू राहिले. हे तोडायला आलं ना माझ्या घरी रागिनी, हे रागिनी तोडायला चालली माझ्या घर. आता दाखवतो मी इंगा. हा, आता दाखव इंगा. हा, तिला बोलतोच मी चांगली आता. हा, आता सैन्यावर ऐकून हशी मजा का करू आहे ना मा पाठीमागं मस्त मजा मारू सगळेजण, सगळे खुश आहेत. हा, पण मी खुश नाही आहे ना. आता दाखवतो मी. आत्याबाई, आत्याबाई, एक मिनिट थांबा आत्याबाई. आता तुम्ही कशाला थांबू राहिल्या? जाऊ द्या ना आईले. आत्याबाई, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, तुम्हाला या घरात तुमची राजवट स्थापित करायची आहे का त्या रागिनीले सगळ्यांना चांगलं म्हटलं पाहिजे, अर्चनाला सगळ्यांना चांगलं म्हटलं पाहिजे, या घरात त्यांची वाहवा झाली पाहिजे? हां, तुम्हाला ह्या तात्पुरता गुस्सा दाखवायचा आहे का तुम्हाला याला घराच्या बाहेर काढायचं आहे? मला या दोघींना घराच्या बाहेर काढायचं आहे, रागिनीले बी अर्चनाले बी. हां, ते अर्चना रागी तर काही नाही, पण हे रागिनी मला फुटी आग नाही भावत म्हटलं, डोंबड्या तोंडाची. मला हे रागिनी घरात पाहिजेच नाही.
पण मी काय म्हणते, ह्या जो मामला आहे ना, हां आता बाई शांततेनं सॉल्व करणं आहे. हां, जर माझ्या दिमागाने चालसान ना म्हटलं, मी एवढा शांती तरीकेनं रागिणीला या घराच्या बाहेर फेकणार ना की कोणाला आपल्याला शक नाही होईल की याच्यामध्ये माया तुमचा नाजुकाचा हात आहे. हां, एकदम चुटकीमध्ये मी बाहेर गमावू शकतो, पण त्यासाठी टाईम आणि वेळेची प्रतीक्षा करायला लागते. हां, तुम्हाला तिला तंग करायला लागेल. तंग बी कसं गोड बोलून, असं तोंड जर व्हायचं करून बोलसाल ना, हवा तवा यावं इकडं असं तसं करसाल ना, तुमचं तोंड दिसन आणि तिची अहमियत वाढत जाणार. ती काय रडून पडून खरीच होणार दुखियारी. हां, पळून जे आली, मायबापाच्या घरून पळून जे आली ना, तिला दुखियारीचंच टॅग भेटन तिला. हां, त्यासाठी तुम्हाला हुशार करायला लागेल आणि तोंडासंग साखर बोलून तिच्यासंग गोड बोलून काटा काढा लागत, तरी कुठे या घराच्या बाहेर निघेल आणि तुमची पे बाबा होईन. आत्याबाई काय बोल राहिली, काय बोल राहिली? हे यक उदे यक उदे. आता म्हटलं उद्या पहिली रसोई करतील, मग माझ्या घरी जाईन, तिथं आहेत हलकट चौद्याची लागट, पहिले एक्सेप्ट बी करून घेतील. हे आणि मस्त झालं. हे मग त्यांचे काय हे सत्यनारायणचं कथा वगैरे करतील आणि त्याच्या नवीन जीवनाची सुरुवात करतील ते. हे झालं मग एखादं लेकरू झालं की मग कायची पडली मा मस्त की ते. अरे आता बाई एवढ्या दूरची तुम्ही सोचूच काय राहिले, सोचूच काय राहिले एवढ्या दूरची? या दूरपर्यंत जाऊ देऊ नये ना आपण. एक हप्त्याचा टाईम पाहिजे फक्त आपल्याला. एका हप्त्यात मी असं काय तिकडम करण ना की तुम्हाला सांगतो म्हटलं. हां आता बाई तुम्ही लिहून ठेवा, फक्त तुम्हाला गोड बोलणं आहे. गोड बोलू बोलू रागिणीचा माइंड वॉश करणं आहे. रागिणीच्या तोंडात शब्द आपल्याला टाका लागणार आहेत. हां, यांच्यामध्ये दुर्या कशा मेंटेन करायच्या, कारण की आपल्याला आता विचार करायला काही ना काही टाईम हवा आहे. हां, फक्त मला टाईम पाहिजे थोडासा विचार करण्यासाठी. प्लॅन तर माझ्याकडे खूप आहेत, फक्त काही वेळ. आपल्याला हा यांचं जे मिलन आहे ते दूर ठेवावं लागणार आहे. दोघांना एका रूममध्ये झोपू द्यावं लागणार नाही आपल्याला. हां, यांचं प्रेम हे सक्सेस झालं नाही पाहिजे, यासाठी आपल्याला काही ना काही करावं लागणार आहे. हां, आता तुम्ही गोड बोलून काहीतरी करू शकता. हां, तिला काहीतरी आपण बहाणा सांगू की बेटा आमच्या घराची परंपरा आहे. हां, कारण की 7 दिवस तुला दूर राहावं लागणार आहे आदित्याच्या. हां, म्हणजे पूजा वगैरे करून मग पुन्हा तुमचं देवदर्शन वगैरे करून मग आपण तुमचं म्हणजे तुम्ही जवळजवळ आले तर चालता. आपल्याला रागिणीला अलग ठेवायचं आहे, म्हणजे आपण काही करू शकलो पाहिजे. आणि या 7-8 दिवसामध्ये नाही तिची सुट्टी केली ना मी तर नावाची मग तुम्हाला माहीत आहे माझं नाव काय आहे तर माझं नाव काय आहे माझं नाव? मग ते नाव उर्मिला नाही? अगदी बरोबर. मग माझं नाव उर्मिला ठेवू नका, मला काही म्हणा. बरं बरं बाई, ते मला वाटत राहिलं. हां, तुझे बोल राहिली माझ्या दिमागात बसू राहिलं, पण का बा असं होईन का खरंच हे 7-8 दिवसात निघून जाईन रागिनी माझ्या घरातून? हो हो निघून जाणार. पण आत्याबाई, हां, मी जर रागिणीला या घरातून काढून दाखवलं तर तुम्हाला माझी एक शर्त आहे, ते मान्य करावं लागेल. सांग ना काय शर्त आहे? जे म्हणशील ते. सोन्याचा हार पाहिजे घेऊन, सोन्याचा हार देतो. हां, सोन्याच्या बांगड्या पाहिजे घेऊन, सोन्याच्या बांगड्या देईन घेऊन, जे म्हणशील ते देईन घेऊन दिले. नाही नाही आत्याबाई, मला सोन्याचा हार नको, सोन्याची बांगडी म्हटलं. हां, खूप आहे माझ्याकडे. मला किणी आदित्यजीचं लग्न हां माझ्या बहिणीसंग करावं लागणार आहे तुम्हाला. हां, माझी बहीण या घरात देराणी बनून आणि छोटी भाऊ बनून येईन, हे असं वचन पाहिजे तुमच्याकडून. बरं बरं बरं, ती बहीण बरी आहे माझ्यापेक्षा, लय लाख चांगली आहे रागिणीपेक्षा. मला कोणी चालीन पण रागिणी नक्की पाहिजेत. रागिणी या घरात मला सून म्हणून पाहिजेतच नाही. हां, दिलं वचन म्या. रागिणीला तू ज्या दिवशी घराच्या काळ बाहेर फेकशील, आपल्या चाल सक्सेसफुल झाल्या, हां, त्या दिवशी म्हटलं मी तुला वचन देतो की मी त्या बहीणलाच या घरात सून बनून आलीन, त्या बहीणशिवाय कोणतीच पोरगी या घरात येणार नाही सून बनून.
बस बस आत्याबाई बस, तुम्ही बस मला एवढा वचन दिलं ना. आता पा हां, तुमचा दिमाग माझ्या दिमाग नाजुकाचा दिमाग मिळून आपण कशा घटिया चाल चलू आणि घटिया चाल करून या 7 दिवसात म्हटलेले घराच्या बाहेर हाकलून देऊ. बस व माय देव बापाले नमस्कार करतो. खरोखर या रागिनी माझ्या घरातून चालली गेली पाहिजेत. फक्त तुम्ही चला माझ्यासोबत. हां, मी जशी जशी म्हणते तसं तसं करा. या रागिनी संग गोड गोड बोला. हं? आपण तिला गोड बोलून बराबर म्हणू की बाई हां, आमच्या घरात प्रथा अशी आहे की 7 दिवस तुला अलग राहावं लागणार आहे, तुम्ही दोघं एक नाही होऊ शकत. हां, फक्त तुम्ही यांना अलग ठेवायचा प्रयत्न करा. त्यात मी काही ना काही तिकडम करते आणि पाकी तेवढा बबाल करते. बाई गं बाई, आता मला तर काही याच्यापासून फायदा आहे नाही माय. मी तर यात काही इन्व्हॉल्व राहत नाही. त्यांच्या हॉल हॉला होते, मला तर काही नाही. मायात लग्न नाही राहिलं, मायावर जे मुसीबत आली ती ते टलून त्या रागिणीवर चालली गेली. यांचे हे पायात बसो बाई काही बी, मी हॉले हॉला होतो फक्त. आता मला काही मतलब नाही आहे. <laughs> मला ज्याच्याशी प्रेम होतं आता त्याच्यावर फोकस होईल माझा. <laughs> हे जाऊ यांची भला यांच्याजवळ, मला काही नाही करायला लागत. बस तू मला ह्या रागीला घराच्या बाहेर काढून टाक, तू जे म्हणशील तसंच होईल.